दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची चर्चेचा विषय होता हा की कल्याण लोकसभातर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून कोण उमेदवार दिला जाईल याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात ही चर्चा रंगली होती. अनेकांची नावं पुढे येत होती, परंतु काही कुठल्या प्रकारचा ठामपणे हे नाव येत नव्हतं. त्याचप्रमाणे अनेक ज्या घडामोडी घडामोडी घडल्या त्यामध्ये मध्यंतरी काळामध्ये आनंद दिघे यांचे पुतणे यांचं देखील नाव येत होतं, त्याच्यानंतर आदित्य ठाकरे यांचं देखील नाव होतं, कधी कधी सुषमा अंधारे यांचं देखील नाव पुढे येत होतं. परंतु उल्हासनगर म्हणा किंवा कल्याण डोंबिवली या जे कल्याण लोकसभेचे जे नागरिक होते ते देखील त्यांना देखील ठामपणे माहीत होते की शेवटी उमेदवार उबाठातर्फे कोण असणार आहे. परंतु आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी vaishali darekar यांचं नाव आज फायनल केलं आणि त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. vaishali darekar यांनी दोन हजार नऊ मध्ये लोकसभेची निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांनी पराजय त्यांचा पराजय पराजय झालेला होता, परंतु त्यांना दीड लाखाच्या वरती मतदान त्यांना भेटलं होतं. दोन हजार दहा मध्ये कल्याण महानगर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये त्यांनी नगरसेविका झाल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षनेत्याची देखील चांगली भूमिका निभावली होती. आत्ता त्यांना आता जी लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली त्यामध्ये शिवसेनेचा जो महिला विभाग आहे तो अत्यंत उत्साही आहे, कारण शिवसेनेमध्ये ज्या महिला वर्ग असतो तो सगळ्यात जास्त हा एकदम प्रामाणिकपणे हा मतदान करतो. मागच्या वेळेस जे काय मतदान झालं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालं होतं आणि आत्ता देखील गेली कित्येक महिने झालं हा मतदान करण्यासाठी शिवसैनिक हा उत्साही होता. आता या लोकसभेमध्ये vaishali darekar या लेकीला उमेदवारी देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लेकींचा मान देखील वाढवलेला आहे, त्यामुळे आता उत्साह वाढलेला आहे. vaishali darekar यांना माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की त्यांनी प्रत्येक प्रश्नाला जे उत्तर दिलं ते एकदम प्रभावीपणे उत्तर दिले आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे निडरतेने त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जरी समोर माननीय मुख्यमंत्री यांचे पुत्र असले तरी देखील त्या आश्वस्त आहेत की त्यांना हा यश हा भेटणारच आहे. त्यामुळे त्यांचा हा जो विश्वास आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. vaishali darekar हे चांगल्या प्रवक्ता देखील आहेत, त्यांनी अनेक कामही लोकसेवेची कामे केलेली आहेत.
पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आहे, कारण शिवसेनेची परंपरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची आणि ती संधी आज मला प्राप्त झालेली आहे. मी खरोखर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि शंभर टक्के मी सांगते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचा khasdar म्हणून मी संसदेमध्ये दाखल होईल.
आपण जर बघितलं तर आपण मनसेकडून पण लोकसभा निवडणूक लढवली होती, त्यानंतर परत उद्धव ठाकरे गटात आलात, याबद्दल काय सांगाल?
ठाकरेंकडनं ठाकरेंना दैवत मानतो आम्ही, ठाकरेंकडनं ठाकरेंकडे आलो, वेगळं काही नाही आहे. पुन्हा माझ्या स्वगृही मी परत आले, त्याचा मला आनंदच आहे. आणि आज साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पार पाडण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
उमेदवारी निश्चित होण्याच्या आधी पक्षप्रमुखांबरोबर काय चर्चा झालेली?
चर्चा अशी असं नाही आहे, साहेबांनी साहेब स्वतः विचार करत होते, त्यांना उमेदवार ते शोधत होते, त्यांना असं वाटत होतं की कोणाला उमेदवारी द्यायची वगैरे. आणि जरी माध्यमांमधनं किंवा अजून काही याच्यातनं काही सोर्सेसमधनं समोर तुल्यबळ प्रतिस्पर्धी आहे, प्रतिस्पर्धी कोण आहे हे मला वाटतं की उद्धव उद्धव साहेबांसाठी फार महत्त्वाचं नाही आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे की मी सर्वसामान्य माणसाला सुद्धा आज शिवसेनेचा खासदार म्हणून निवडून आणू शकतो आणि ते चॅलेंज त्यांनी घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना इथल्या शिवसेनेच्या ते चॅलेंज त्यांचं पूर्ण करायचं आहे.
सध्या सन्माननीय khasdar shrikantshinde हे सातत्याने बैठका घेत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेऊन ते कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधत आहेत. अनेक नेत्यांशी ते बैठका घेत आहेत. कार्यकर्त्यांशी संबोधित करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसंही करून त्यांना ही जी निवडणूक आहे जिंकायचीच आहे, त्यांना सध्या हॅट्रिक ही करायचीच आहे. त्यामुळे ते प्रत्येकाशी भेटीगाठी घेत आहेत आणि त्यांनी सांगितलं की मला मी हॅट्रिक करणारच आहे. या प्रश्नावर बोलताना vaishali darekar यांनी सांगितले की कधी कधी हॅट्रिक चुकते, त्यामुळे आता जनता देखील आश्वस्त आहे की येणारी निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरणार आहे.
आपण बघितलं तर तगडं आव्हान तुमच्या समोर आहे. मुख्यमंत्री यांचे सुपुत्र उभे आहेत, ते हॅट्रिक करण्याच्या ह्याच्यात आहेत, काय सांगल्यावर?
कधी कधी हॅट्रिक चुकते, वाटत असतं बॉलर हॅट्रिक घेईल, परंतु समोरचा बॅट्समन जर त्यांच्यासाठी पण नवीन असेल आणि किंवा तो जर जुना जाणता असेल तर मला वाटतं हॅट्रिक चुकते. तर यावेळेला शक्यता तीच आहे. आणि जर तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि दोनदाचे खासदार, त्या मुख्यमंत्र्यांचे पुत्राला ते मुख्यमंत्री होण्यापर्यंतची जी त्यांच्या ज्या शिड्या पार केल्यात त्या शिड्या पार करायला मदत उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने केलेली आहे, शिवसेना या चार अक्षरांनी केलेली आहे. इवन खासदारसुद्धा दोनदा जे झाले ते शिवसैनिकांच्या मेहनतीमुळे झालेले आहेत, हे त्यांनी विसरू नये. आणि मला असं वाटतं की तेच शिवसैनिक पुन्हा एकदा नवीन खासदार इथे जिंकून देतील.
मागच्या निवडणुकीचा तुम्हाला यावेळी काय फायदा होईल का हो? उपयोग होईल का?
नक्कीच होईल ना. तुम्ही सगळे आहातच मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला मतदान केलं ती सगळी माणसं आहेत आणि मला असं पूर्ण खात्री आहे की इथले जे मतदार आहेत ते सुज्ञ आहेत, त्यांना कल्पना आहे की आपल्याला कोणाला मतदान करायचं आहे आणि मला खात्री आहे की ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी असतील.